नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी NayanaGopale स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज आहे पाचवी माळ. तर तुम्ही पाहू शकता इथे आणि आज पाचवा दिवस. तर इथे माझी सकाळची देवपूजा झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत 7. आता वाजलेले आहेत 7 सकाळचे. ते माझी सगळी देवपूजा वगैरे झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा.
त्यानंतर मग मी माझी सगळी कामे आवरली आणि स्वतःसुद्धा तयार झाले, कारण की मला आता मुलीला स्कूलला सोडवायचं होतं. आणि मग आता इथे मी तयारी केल्यावरती तिची पण तयारी करायला घेतली, कारण की तिचा आज पेपर होता आणि मग तिची एक्झाम ऑलरेडी चालू झाली आहे आणि आज तिचा मॅथ्सचा पेपर होता. तर तिला मी सांगत होते की व्यवस्थित लिही, कारण की मुलं कशी कधी कधी खूप घाई करतात आणि मग जे येतं ते सुद्धा चुकीचं लिहून ठेवतात. मग तिला सगळं समजून सांगत होते, तसं तिला सांगायची गरज नाही पडत, तिचं ती सगळं करते. तिची तयारी केल्यानंतर मग मी लगेच बॅग वगैरे भरायला घेतली तिची. स्वतःच बॅग भरते, पण तरी पण जो काही पसारा आहे तो मी आवरते. त्यानंतर तिला मी स्कूलला सोडून आली आणि मग मी माझी बाकीची कामं आवरली आणि मग आता मी माझ्या मुलाला स्कूलमध्ये आणायला चाललेली आहे. तर आता मी जाता जाता इथे देवीच्या पाया पडले. ही आहे विक्रोळीची मार्केटमध्ये देवी, खरंच खूप सुंदर होती. दर्शन घेतल्यानंतर मग मी त्याला स्कूलला आणायला गेली. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि मी घरी येताना खूप साऱ्या भाज्या घेऊन आलेली, कारण की नंतर वेळ मिळत नाही. आणि म्हणलं सगळ्या भाज्या मी जेव्हा आणते तेव्हा लगेच सगळ्या साफ करून ठेवते, जेणेकरून त्या मग त्या खराब होत नाही. आणि मग अशा प्रकारे माझं सगळी भाजी वगैरे साफ करून झाली. मग सगळा पसारा वगैरे आवरून घेतला मी. सगळं आवरून झाल्यावरती मग मी इकडे लस्सी बनवायला घेतली, कारण की आज मी फराळाला काही बनवलं नव्हतं. तर म्हटलं दही होतं, मग त्याचीच आज लस्सी बनवूया. तर लस्सी बनवून झाली, त्यानंतर मग आराम केला आणि दिवाबत्तीची वेळ झाली. त्यानंतर मग मी पुन्हा दिवा वगैरे दिवा तर आपला कंटिन्यू असतो, आरती वगैरे केली. तर आजचा दिवस खरंच मला तर खूप छान गेला. आणि तुम्हाला कसा वाटला मला नक्की कसा वाटला आजचा माझा दिवस नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.